हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आता वाजले सकाळचे 10 आणि माझा चालू आहे इथं स्वयंपाक आणि लता धुतीये कपडे. तर तुम्ही म्हणसाल लता म्हणजे कोण, तर माझ्या भावजाईचं नाव लता आहे. एरवी स्वयंपाक लवकर होतो, 8 वाजेपर्यंत पूर्ण स्वयंपाक तयार होतो, कारण की सकाळी माझ्या वडिलाला लवकर लागतं जेवायला. बरोबर 8:30चा टायमिंग आहे त्यांचा जेवायचा. ते चहा वगैरे घेत नाही, डायरेक्ट जेवणच करतात आणि नंतर चहा पितात. आणि खरं सांगायचं म्हणजे आज आम्हाला दोघींना पण उशीर झाला होता उठायला. तर आईनी काय केलं, एक ज्वारीची भाकर टाकली आणि रात्रीची भोपळ्याची भाजी होती ती दिली गरम करून. आणि इथं आमच्यासाठी बनवली आहे डबकवड्याची भाजी. तर भाजी टाकून दिली आहे, आज वडे काही तोडले नाही.
हा, तिच्याकडेच आहे का?
हा, हे एक ते दोन बटाटे.
कोण मोठी त्या दिवशी डुबुना नव्हती आणली का?
त्या बाया नाही. गेली ना घरी.
हाय, आता आली असेल ना?
गेली ना.
आता आली असेल ना?
नाही ना, घर उघडं आहे ना.
घर उघडं आहे?
हे आपलं काय नाही.
तुला इतके लांबून दिसतं का घर उघडं आहे का नाही?
समजून घ्या, पाव घ्या ना.
हे बघा, इथं भाजी टाकून दिली होती आणि थोडीशी उकळी आली आहे. आता याच्यामध्ये मी वडे तोडते. वडे असे छोटे छोटे आवडते मला. ही भाजी काही तुमच्यासोबत शेअर केली नाही, कारण की थोडीशी गडबड आहे माझ्या मागं. इथं राहायला माझी मैत्रीण आहे, तर तिच्या नवऱ्याला अटॅक आला होता, त्याच्यामध्ये ते एक्सपायर झाले आणि माझं काही जाणं झालंच नाही. तिला बोलायला जायचं आहे. 2 मुलं आहे तिला, एक मुलगा आणि एक मुलगी. तिचं पण खूप मोठं ऑपरेशन झालेलं आहे. तिची नळी चॉकअप होती ना, तिचं दूत हॉस्पिटलमध्ये पहिलं ऑपरेशन झालं होतं ते. आता सध्याला पण ती आहे ना कुठं पण चक्कर येऊन पडते आणि 10-15 मिनटं तिला कळतच नाही काय झालं होतं काय नाही ते. एकूण तर एकच मुलगा होता, तो पण आईवडिलाला, आणि तो पण सहारा देवाने घेऊन टाकला. खरं तर अशी वेळ तर दुश्मनावर पण नाही यायला पाहिजे. खूप वाईट वाटतं असं काही ऐकल्यावरती. खूप चांगले होते ते, सगळ्यांसोबत हेळून मिळून राहायचे आणि कोणी मध्यरात्री पण आवाज दिला ना तर लगेच मदतीला धावत यायचे ते, इतके चांगले होते. तुम्हाला बोलता बोलता माझी भाजी पण झाली आहे इथं. आता करायच्या आहे मला चपात्या.
करू का आता बंद? हा फुगला ना तेव्हा निब्बर झाला.
वर काय लागलं?
हा लगे वर आला सगळा.
दाबून पाहू करू.
नाही ना, दाबून पाहायचं कामच नाही, काय निब्बर झालं लगे. ते केलं ना मी पतलं भिजलं होतं ना मुद्दा नरम होण्यासाठी वडे.
हे थोडं कच्चे. चल बरोबर.
उदी 2 मिनिटं मग करू बंद आता. ते काय सगळा वर आहे.
आई म्हटली होती मी करते चपात्या म्हणून, पण मीच म्हटलं नको मी करीन, कारण की तिला खूप वेळ लागतो चपात्या लाटायला आणि तसंही वयामानाने काही आता जमत नाही एवढं फास्टमध्ये. लताचे कपडे पण धुवून झाले, अर्ध्या फरशा पण झाल्या आहे आणि आता तिने घेतल्या ट्रॉल्या साफ करायला. त्या ट्रॉल्या पण रोज साफ करावं लागत्या, त्याला पण आपले तेलकट हात वगैरे लागतात ना. चला तर आता लवकर लवकर चपात्या करते आणि लगेच आम्ही जेवायला बसतो.
मला स्वामी केंद्रात जायचं होतं ग.
अंडे खाल्ले.
हा कुठं खाल्ले? गेलो असतो आपण दोघी आता.
पण हा भरती होता ना. पळालो ना.
बरं झालं माय.
नाही तर डोळ्यात माती गेली असती सर.
नाही कुत्रं
हा.
कुत्रं डसलं असतं तर.
हम्म.
मी लगेच ते पायऱ्या नाही सोड, पायच दिला नाही मी, डायरेक्ट खटकन उडी खाल्ली. बरं झालं डोक्यावर नाही पडले.
नाही ना, भुकन भुकन.
ते कुत्रं तर आजच मला दिसू राहिलं ना, आणि मी जर समोर गेले असते तर मग धरलं असतं आणि मी बी पळाले असते, त्यानं मला डसूच तर त्यांनी पण मला सोडलं नसतं ना मग.
मग झाला. हम्म.
ते बी पळताना मग आपल्या मागं.
हम्म. येत होत्या मागं पण
हो बाई.
मी दगड घेतले हातात.
तरी बी मला इथं लागलं थोडं.
तरी ते लागलं ते बरं आहे, पण पड्याचे हात मांड असता ना.
हो मग मी पायच नाही दिला, पाय पाय दिला असं ते आलं असतं मला धरायला 100%.
आणि मी कोणी घरात दगड मारत असे नव्हते हात करून दात.
मग
ते दगडाला माने ना ते पिसाळे.
पागल होतं वाटतं. नाही एक गरीब होतं ते बसलेलं होतं चांगलं, आणि बरं झालं मी ते म्हणजे मी म्हटलं अगोदर पाय कुत्रं पुढं नाही गेले, नाही तर मी म्हणलं आधी पाय पडून घ्या.
पुढं नाही गेली ती. नाही तर मग तो जसे पाय पडली असती न ते झोपेलच असतं ना, मग तो दोन्ही तांबे झाले असते.
हा
हा मग सोडत नसतं लवकर.
पाणी नारळ एक बाबांनी ना तोडलं होतं ते मी खाली पाणी.
डसतं म्हणे मामी म्हणे.
काय झालं, सकाळी मंदिरामध्ये चालले होते ना मी, तर लगे कुत्रंच लागलं होतं माझ्या मागं आणि माझ्या पायाला लागलं आहे थोडंसं. मी काही मंदिरामध्ये गेले नाही, मग वापस आले घरी परत, कारण की मी इतकी घाबरले होते ना तर मला बोलताच येत नव्हतं. चला तर आता मी माझ्या मैत्रिणीच्या घरी गेल्यावरती तुम्हाला भेटते. आणि हां, तिथं शूट करता आलं तर करीन, नाही तर अशा वेळेस काही चांगलं वाटत नाही शूट करायला, पण तिचा चेहरा दाखवण्याचा पूर्ण प्रयत्न करेन.
बाहेरचं खाल्लं ना ते तळीव पदार्थ असते, ते असं वंगण तयार होतं त्याचं, त्याच्यामुळं प्रॉब्लेम येतो आपल्याला.
हे बघा, ही आहे आणि तिचे सासू सासरे पण होते आतापर्यंत, कारण की ते गावाकडे शेती करतात ना, त्याच्यामुळं ते गेले. आणि इथं मुलांची शाळा असल्यामुळं हिला काही नेता आलं नाही त्यांना.
बघायला उशीर लागत असेल तुम्ही पण.
काय पोळ्या भाजी बनवली मग जातो.
हां हां.
मुक्ता करीत असेल आता, आहे ना?
हां.
बरं आहे ते.
पण नुसतं निमित्त राहतो हो. असं छोटे छोटे पोरं बी कुठं त्यांना सुद्धा अटॅक येऊ लागले आता.
5 वर्षाच्या मुलाला.
मग.
जाऊ द्या, फ्रेश राहा जा तुम्ही आणि हसून खेळून राहत जा मस्त पोरासोबत बी, आणि येत जा बसायला तिकडं बी, फ्रेश होतं माणूस. याच्या त्याच्यात बसलं तर तुम्हाला सवय नाही, पण आता लावून घ्या ना सवय थोडीशी.
आम्ही बोलून आलो आहे तिला आणि बाहेर आले करवंद, तर करवंदवाल्याला थांबवलं आहे मी. अगोदर करवंद घेते.
माल नाही यंदा. काय पाण्याला ऊन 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 लय बॅग हे झालं.
हो. हे बघा किती छान करवंद आहे, अगदी मोठे मोठे एकदम. त्याला धुवून काढतो मी एकदा. बकेट भरले का मग? बाहेरचे भरून ठेवू का मग? तुला खायचे का करवंद? नाही खायला खाता येत असेल तर ते काय आलं
ते दुसरं
डुग्गू,
काय
थोडा पेपर देऊन आलाय. हा
पेपर याच्यात आहे.
खाय, लय गोड आहे हो.
पाणी एक्स्ट्रा लावतो ऊन नसतं तर.
धुतलेले धुवून आलो.
हा नाही धुतेले सगळं.
इथं करवंद खाल्ले आणि आता मी घेतलं आहे ब्रश करायला, कारण की करवंद आणि जांभळं वगैरे खाल्लं ना तर माझं असं तोंड सोलतं आतमधून. मग मी काय करते, खाल्ल्याबरोबर लगेच ब्रश करून घेते, मग काही वाटत नाही. आता दुपारचे 3 वाजले आणि इथं वेळ खूप लवकर लवकर जातो. माझाच नाही तर प्रत्येक मुलीचाच आईवडिलाच्या घरी लवकरच वेळ जातो. आता काही झोप पण येणार नाही झोपायला.
आणि आता काय करते, हे केस आहे ना इतके गुंतले ना माझे, तर याला अगोदर वेणी वगैरे घालून याला वरती बांधून घेते मी एकदा. असे केस मोकळे सोडे ना खूप गुंता होतो केसामध्ये. चला तर आजचा व्हिडिओ इथपर्यंतच, तर भेटूया एक छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.